Hello, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर माझेच व्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत, कारण मल्हारची एक्झाम स्टार्ट झाले आणि माझी पण तब्येत थोडीशी ठीक नव्हती, त्यामुळं व्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत. पण मी ट्राय करेन कंटिन्यू करण्याचा. तर हे जे दाखवते ना मी तुम्हाला, ते झुंबर आहे. ॲक्च्युली ते माझ्या लग्नामध्ये ना माझ्या सिस्टरनी गिफ्ट दिलेलं आणि जे माझं जुनं घर आहे ना तिथे मी लावलं होतं. पण ज्यावेळेस आम्ही ह्या घरामध्ये शिफ्ट झालो तर तेव्हापासून ते लावायला जमलंच नाही. म्हणजे ते एका ठिकाणी ठेवून जे देऊन दिलं ते तसंच राहिलं. आणि मग आता ना मला डायनिंग टेबलवरती एक झुंबर लावायचं होतं आणि मी विचार करत होते की त्यासाठी एखादं झुंबर सर्च करावं बाहेर मार्केटमध्ये वगैरे. पण अचानक लक्षात आलं की यार माझ्याकडे तर झुंबर आहे आणि हे जो टब दिसतोय ना, मी त्या टबमध्ये प्रॉपर ते झुंबर ठेवलं होतं. म्हणजे ते वरची प्लेट प्रॉपर त्याच्यावरती बसली होती आणि त्याचे जे खालचे आहेत, काय म्हणतात त्याला माहीत नाही, लाईट्स, तर ते प्रॉपर त्यामध्ये राहिल्या होता, त्यामुळे ते व्यवस्थित राहिलं. मग ते मी क्लीन वगैरे केलं मस्तपैकी आणि लावून टाकलं डायनिंग टेबलवरती. तर मस्त वाटतंय. फक्त लाईट आणखीन जोडलेली नाही आहे त्याला, जोडली की मी दाखवते तुम्हाला ते पण. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मला वेगवेगळ्या टाईपची क्रॉकरी किंवा काचेच्या बरण्या वगैरे घ्यायला ना प्रचंड आवडतं. सो ज्यावेळेस पण मला डीमार्टला जायचं असतं ना त्यावेळेस मी आधीच घरामध्ये बघून जाते की मी काय ठेवू शकते ह्यावेळेस काचेच्या बरणीमध्ये, मी ते कुठे ठेवू शकते. आणि मग हे सगळं बघून ना जर डीमार्टमध्ये एखादी छान बरणी वगैरे असेल काचेची तर मग मी ती घेऊनच येते. आणि जायच्या आधी ना मी विचार करूनच जाते की मला घ्यायची आणि त्यामध्ये काय ठेवायचं आहे, हे माझं ठरलेलं असतं. सो मला ना माझ्या घरातले जे प्लास्टिकच्या बरण्या ज्या आहेत ना त्या हळूहळू मी कमी करते आहे. आधी माझ्याकडे खूप साऱ्या ह्याच्या प्लास्टिकच्याच बरण्या होत्या, पण आता मी त्या बऱ्यापैकी कमी केलेल्या आहेत. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल. आणि आता त्यांची जागा हळूहळू या काचेच्या भरण्या घेत आहेत, ज्या खूप सुंदर दिसत आहेत घरामध्ये. हा फक्त हँडल करणं थोडंसं आहे अवघड मला तरी आहे, कारण माझ्याकडून ना नेहमीच कशाला ना कशाला तडा जात असतो काचेला वगैरे. तर तेव्हापासून मग मी थोडंसं सॉफ्टली हँडल करते या गोष्टी, कारण आता मला त्या पूर्ण प्लास्टिक चेंज करून काचेच्या भरण्या करायच्यात. तर तुम्ही बघू शकता मस्त वाटतंय हा क्रॉकरी युनिट खूप. आणि आज ना सकाळीच माझं ठरलं होतं की आज काहीतरी हेअर केअर आणि स्किन केअर करायचं आहे. म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा वगैरे असं काहीतरी आपण नेहमी करत राहिलं पाहिजे केसांच्या हेल्थसाठी किंवा स्किनच्या हेल्थसाठी, हेअर मास्क किंवा फेस मास्क वगैरे. तर मग मी आज ना सॉरी सकाळी उठल्या उठल्याच ना मेथ्या आणि थोडेसे तांदूळ ना भिजत घातले होते. तर तुम्हाला ज्यावेळेस पण मला हा हेअर मास्क दाखवायचा असतो ना त्यावेळेस मला नेमकं कोरफड मिळतच नाही. मी आधी घ्यायची माझ्या लक्षात राहत नाही ॲक्च्युली, आदल्या दिवशी घेऊन ठेवायची. मी जी ओरिजिनल म्हणजे काय लीफ असतं ना कोरफडचं तीच टाकते. जी बॉटलमधली वगैरे कोरफड असते ती नाही टाकत. त्यामुळं मग मी आता अवॉइड केली, कारण मला मिळालीच नाही. तर फक्त ती जे मी मेथ्या भिजवून ठेवल्या होत्या आणि तांदूळ भिजवून ठेवले होते त्याची मी पेस्ट करून घेतली आणि त्यामध्ये फक्त व्हिटॅमिन ईच्या टॅबलेट टाकल्या दोन. ते छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि केसामधला ना आधी चांगला गुंता काढून काढून घेतला आणि मग तो हेअर मास्क मी माझ्या केसांवरती अप्लाय केला. तर हा हेअर मास्क ना मी आधी पण तुमच्याबरोबर शेअर केला आहे, म्हणून आता त्याच्या डिटेलमध्ये म्हणजे एवढं काय मी तुम्हाला सांगितलं नाही आहे. पण तरी पण सांगते की यामध्ये ना तुम्ही आणखीन कोरफडचं पान ॲड करू शकता किंवा जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तोसुद्धा तुम्ही यामध्ये घालून ना पेस्ट बनवू शकता. 30 ते 45 मिनिट हा मास्क आपल्याला हेअरवरती ठेवायचा आहे आणि मग नंतर ना हेअर वॉश करून टाकायचं आहे. तर मी परत परत तुम्हाला हा हेअर मास्क का सजेस्ट करते, कारण खरंच तो तेवढा इफेक्टिव्ह आहे. तर तुम्ही ना जर ट्राय केला नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा आणि मला त्याचा रिझल्ट पण सांगा. तर हेअर मास्क लावला होता तर माझ्याकडे अर्धा तास होता, तर मग म्हणलं आता जी घरातली कामं आहेत थोडीफार करावी, पण तोपर्यंत मल्हारचे बाबा आले होते आणि त्यांनी ना हा केक आणला होता, रव्याचा केक, जो आम्हाला प्रचंड आवडतो, अयंगार बेकरीतला. मग काय म्हटलं कामं परत करता येतील, आधी तो केक खाऊन घेतला पहिल्यांदा, कारण कामं करेपर्यंत हेअर वॉश करेपर्यंत काय दम निघाला नसता. आणि आमचा ना हे केक बनवायचा प्लॅन होता आज उद्या, पण आता तो केक आणल्यामुळे तो कॅन्सल झाला. पण तो केक एवढा मस्त होता ना की विचार केला की यार घरी पण बनवूनच बघावा, म्हणजे तसा होतोय का. मी ॲक्च्युली बनवला होता लास्ट टाईम, तो पण झालता तसा मस्त झालता, पण हा ह्याची गोष्ट काहीतरी वेगळीच आहे. तो ॲक्च्युली खाऊन ना मला परत एकदा बनवायची इच्छा झाली आहे. तर बघू आता 1-2 दिवसात मी त्याचं सामान वगैरे आहे माझ्याकडे, तर मी बनवायचा विचार करते. आणि केक वगैरे झाल्यानंतर माझी भांडी वगैरे होते सकाळपासूनची थोडीफार, तर मग मी ती पण धुवून घेतली, कारण तोपर्यंत माझा टाईम पण होतो हेअर वॉश करायचा. आणि काय झालं माहिती आहे का, पण मी हेअर मास्क वगैरे लावून बसले आणि माझ्या लक्षात आलं की यार मल्हारचा तर स्केटिंगचा क्लास आहे आता, म्हणून मग मला ना खूप फास्ट आवरावं लागणार होतं. पण मी हेअर वॉश तर नेहमी आरोच्या पाण्यानेच करते, तर आणि तो हंडा भरण्यासाठी पण ना आता मला खूप टाईम लागणार होता. म्हटलं पटकन आवरून जाता येईल, पण अचानक म्हणलं म्हणजे मल्हारचे बाबा म्हणले की त्यांचा कॉल वगैरे कॅन्सल झाला आहे, तर मग म्हटलं तुम्ही म्हणजे ते जायला तयार झाले, म्हणून मग मी निवांत माझं थोडं आवरून घेतलं आणि नंतर संध्याकाळी मस्त दिवाबत्ती वगैरे केली. तर संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती वगैरे करतो ना, उदबत्ती वगैरे लावल्यावर घर एवढं फ्रेश वाटायला लागतं ना, एवढं मस्त वाटतं घरामध्ये की बास. म्हणून मग संध्याकाळी दिवा किंवा उदबत्ती वगैरे ना मी न चुकता लावते. खूप छान फील होतं, फ्रेश वाटायला लागतं फक्त दिवा जरी लावला, उदबत्ती जरी लावली ना घरामध्ये तरी. चहा तर प्यायचा होता, पण कसं ना सोबत कोण असलं ना पार्टनर की मग मस्त वाटतं चहा प्यायला, म्हणून मग एकटी आहे तर मग चहा कॅन्सल करून टाकला. आणि मग ते दोघे येईपर्यंत मला स्वयंपाक आवरून घ्यायचा होता. तर भाजी काय करावी हा विचार करत होते, तर माझ्याकडे ना या दोनच शिमला मिरची शिल्लक राहिलेल्या होत्या. तर मग म्हटलं त्या तशाच पेंडिंग ठेवण्यापेक्षा ना त्याच संपवून टाकाव्या, म्हणून मग मी ते शिमला मिरचीच करायला घेतली. तर इथं ना मी खूप इझी वेनी शिमला मिरची बनवली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल शिमला मिरची ना तर तुम्ही अशी एकदा करून बघा, तर खूप छान लागते. तर नॉर्मल फक्त या शिमला मिरचीमध्ये ना आपण जे कांदा टोमॅटो घालतो, फोडणीमध्ये. तसंच घालून लाल तिखट वगैरे तुम्ही म्हणजे तुमचे जे काही मसाले असतील ते घालून ना तुम्ही त्यामध्ये फक्त मसुरीची डाळ ॲड करा आणि थोडीशी छान फ्राय करून घ्या आणि मग त्यामध्ये ती शिमला मिरची बारीक कट करून घाला. यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायची ना अजिबात गरज नाही, ते चांगलं नाही लागणार ॲक्च्युली आपण ही डाळ ॲड करतो आहे त्यामुळं. तर ही डाळ वगैरे ॲड केली ना तर तुम्हाला पाणी पण घालायची गरज नाही आहे शिजण्यासाठी. तर त्या शिमला मिरचीला जे काही टोमॅटोला जे काही पाणी सुटतं ना त्यामध्येच ही डाळ शिजते. पण मी थोडंसं गरम पाणी ॲड केलं, कारण काय व्हायला लागलेलं की थोडंसं ते कढईला चिटकायला लागलेलं आणि ते जळू नये म्हणून मग मी थोडंसं पाणी ॲड केलं. आणि खूप फास्ट बनते ही भाजी, एक 5-10 मिनटात ना ती भाजी शिजून तयार होऊन जाते. म्हणून मग म्हणलं याच पद्धतीने बनवावी आणि पटकन तुम्ही बघू शकताय भाजी पण पटकन रेडी झाली माझी. भाजी तर काय खूप फास्ट झाली आणि आता काय फक्त 2-3 भाकरी करायच्या होत्या, तर मग टाईम होता. तर विचार केला की त्याआधी माझ्याकडे जे हे आवळे आहेत ना त्याची मला चटणी बनवून ठेवायची होती. तर तुम्हाला माहितीच आहे की मी त्याचा ना ज्यूस बनवून पित होते ॲपल किंवा कॅरेटमध्ये मिक्स करून. तर काय झालं की दररोज दररोज त्याचा ज्यूस पिऊन ना थोडंसं मला बोर व्हायला लागलं आणि त्याचा जो चोथा राहत होता ना तो मी चपातीच्या पिठामध्ये मिक्स करत होते आणि तशी ती बीटरूटची चपाती खायलासुद्धा मला ॲक्च्युली बोर व्हायला लागलं. म्हणून मग मी ह्या 2-3 दिवसात ना तो ज्यूसच नाही पिला. मग विचार केला की यार मला कोणत्याही वेणी ना तो आवळा खायचाच आहे. म्हणून मग मी काय केलं की म्हणलं त्याची ह्यावेळेस ना चटणी बनवून टाकावी, म्हणजे थोड्या थोड्या गॅपने आपण काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने तो खावा आवळा. कारण माझं कसं आहे ना की केसांसाठी आणि स्किनसाठी काय जे काही चांगलं असेल ना ते मला नेहमी खायचंच असतं. सो मग म्हणलं आता ते आवळे पण तसेच राहिलेत आणि मग ते ज्यूस पण पिऊ वाटत नाही आहे आणि मग त्याची मग मी चटणी बनवून टाकली. तर मग त्या चटणीसाठी ना मी इथे काय नाही फक्त ते आवळे ना बारीक थोडेसे छोटे बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतले आणि त्यामध्ये फक्त अद्रक, जिरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडीशी जास्त घालून त्याची चटणी बनवून घेतली. खूप मस्त झाली होती. पण काय झालं माहिती आहे का, थोडीशी तिखट झाली, पण मला काही प्रॉब्लेम नाही आहे त्याचा, कारण मला सवय आहे तिखट वगैरे खायची. हे दोघं नाही खाणार आहेत, पण त्यात ऑप्शन नाही आहे आणि तसंही त्यांना ते एवढी आवडत पण नाही चटणी वगैरे आणि माझीच आवडीची गोष्ट आहे आणि तिखट पण झाली आहे तर काय प्रॉब्लेम नाही होणार, कारण शेवटी ती खाणार मी एकटीच आहे. आणि नंतर ना पटकन मी भाकरी पण करायला घेतला. तर मला भाकरी ना आता आता थोडीशी व्यवस्थित म्हणजे बऱ्यापैकी छान जमायला लागली आणि भाकरी पण माझी ना छान फुलायला पण लागलेत. पण नेमकं काय होतं की व्हिडिओ काढायला लागलं कीच त्या भाकरीला काय होतं मला काय माहिती नाही, त्याच वेळेस लगी ते म्हणजे फुगत नाही आणि व्हिडिओ कॅमेरा ऑफ असतो त्यावेळेस मग एकदम टम्म फुगलेली असते. आणि मी एवढी हॅपी झाली की आता आता तुम्हाला दाखवायची माझी टम्म फुगलेली भाकरी वगैरे छान फुललेली आणि कशाचं काय फुगलीच नाही भाकरी. ठीक आहे, मी नेक्स्ट टाईम ज्यावेळेस बनवेन ना त्याचा मी ना असा व्हिडिओ काढून ठेवेल आणि मग मी दाखवेन तुम्हाला. कारण कसं असतं ना की ज्यावेळेस आपल्याला व्हिडिओ करायचा नसतो ना त्यावेळेस म्हणजे विदाऊट टेन्शन ना असं बनवली की छान होती, पण व्हिडिओ काढायचं म्हणलं की मग काय प्रॉब्लेम होतो I don't know.
तर मी ना हेअर वॉश वगैरे केल्यानंतर आत्ता जाऊन माझे हेअर वगैरे वाळले होते आणि एवढे मस्त आणि सिल्की हेअर झाले म्हणून सांगू की तुम्ही नक्कीच ट्राय करा हा हेअर मास्क. चला तर मग आता हे हेअर्स ना असे सोडून काय मला कुठे बाहेर वगैरे जायचं नाही आहे. शेवटी घरातलीच काम आहेत आणि सगळं किचन आवरायचे, भांडी आवरायची आहेत. मग म्हणलं आता हेअर्स किती जरी छान वाटत असले आणि मस्त वाटत असले तरी शेवटी त्याचा ना घरामध्ये आपल्याला जुडाच करून ठेवायचा आहे. म्हणून मग आता ते केस वगैरे मस्त बांधून घेतले वरती आणि मग चला मी माझं किचन वगैरे क्लीन करते, भांडी वगैरे घासते आणि माझा व्हिडिओ ना इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.